संपूर्ण भाकरी फुगते त्यावेळेला आपलं त्या जेवणामध्ये संपूर्ण प्रेम असतं आणि त्याच्यामुळंच आपणाला मग योगाच्या मार्फत असेल किंवा आणखीन काही गोष्टींच्या मार्फत असेल तर योगामुळं तुमच्या मनावरती कंट्रोल येतो आणि ज्या वेळेला तुमच्या मनावरती कंट्रोल येतो त्यावेळेला आपोआपच तुमच्या हातातून ज्या घडणाऱ्या गोष्टी आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं होत असतात. जसं आपल्या घरातील किचन देखील असू शकतं. एखाद्या हॉटेलमध्ये तुम्ही जेवायला गेला तर त्या हॉटेलमध्ये पहा, जे लोक जेवण करत असतात त्यांच्या मनामधची अवस्था काय असणार आहे पहा आणि त्यांच्यामध्ये असणारा जो किलबिलाट असणार आहे तो किलबिलाट इनडायरेक्टली त्या फूडमध्ये किंवा त्या अन्नामध्ये उतरत असतो आणि त्यामुळं हॉटेलमध्ये जेवण करणारे जे लोक असतात किंवा जे जेवणारे लोक असतात सतत, त्यांचा स्वभाव चिडचिडा आणि जिभेला चांगलं मिळावं म्हणजे चटकदार मिळावं असा झालेला असतो. तर आज आपण पाहणार आहोत प्रेम आणि कणव आणि मन. त्याला आपण हळवं मन असं म्हणतो. रस्त्यातून जाताना एखादा जरी ऍक्सिडेंट झाला तर आपण सहज वाईट झालं असं म्हणतो. काही लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू उभे राहतात आणि काही लोक दिवसभर तोच विचार करत बसतात. याच्यातून आपणाला मुक्तता पण मिळवायची आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण त्या गोष्टीबद्दल प्रेम देखील मिळवायचं आहे आणि तिसऱ्या बाजूला आपण त्याच गोष्टीतून एकमेकाला मदत कशी करायची आहे ती मदत आपण शिकायची आहे. तर पहा, ज्ञानापेक्षा जर आपण समजून घ्यायला असेल तर अधिक सखोल जे आहे, ज्ञानापेक्षा समजून घेणं अधिक सखोल आहे. ज्ञान काय आपल्याला सहज मिळू शकतंय, परंतु एखाद्या व्यक्तीला समजून घ्यायचं असेल तर आपणाला त्या गोष्टीचा जास्तीत जास्त विचार करावा लागतो आणि जास्तीत जास्त ऐकावं लागतं. जर एखाद्या व्यक्तीला समजून घेण्यासाठी कसं ऐकायचं हे त्यासाठी आपण शिकलं पाहिजे. थोडंसं फिलॉसॉफिकल आहे पहा. जर आपण एखाद्या व्यक्तीला समजून घ्यायचं असेल तर कसं ऐकायचं हे आपल्याला शिकलं पाहिजे. आपल्या चेहऱ्याकडे बघा, आपल्या चेहऱ्यावरती किंवा आपणाला दोन कान आहेत आणि एकच तोंड आहे. याचा अर्थ आपण काढला तर आपणाला भरपूर ऐकायचं आहे आणि कमी बोलायचं आहे. परंतु आपलं मात्र उलट होतंय, आपण ऐकतो कमी आणि बोलतो जास्त. आता दोन्ही कान देखील दोन्ही बाजूला आहेत.
कधीतरी विचार करा, आता आज दुपारी बसून विचार करा, दोन्ही कान एकत्र आणा आणि दोन्ही कानाचं एक चित्र काढा. तर चित्र काढलासा तर ते चित्र आपल्या हार्ट सारखं होईल, म्हणजे आपल्या हृदयासारखं होईल. आणि पहा, ज्या वेळेला इंग्रजीमध्ये आपण हृदयाला हार्ट म्हणतो आणि हार्टचं स्पेलिंग काय पहा, HEART, heart आहे. आणि त्याच्यामध्ये इयरचं स्पेलिंग आहे EAR आहे काय पहा, तर इयरचं स्पेलिंग आहे. म्हणजे एखाद्याचं मन जर समजून घ्यायचं असेल तर त्याची जी वाट आहे ती वाट कानामार्फत असते. कारण आपण काय करत असतो, दुसऱ्या व्यक्तीकडून श्रवण करून घेत असतो. आता श्रवण करून घेणे म्हणजे ऐकणे, कारण कानामार्फत आपण सगळ्या गोष्टी ऐकत असतो आणि त्या ऐकल्यानंतर आपल्या हृदयापर्यंत जात असतात. म्हणून दोन्ही कान एकत्र केला तर हृदयाचं चित्र तयार होईल. त्याच हृदयाला इंग्रजीमध्ये हार्ट असं म्हणतात आणि त्याच्यामध्ये इयर आहेत. म्हणून आपणाला जास्तीत जास्त ऐकावे लागते. पण आपण ऐकतो का हो? आपण कमी ऐकतो, कारण आपणाला ती सवय आहे. परंतु ती सवय तुमची माझी बदलली, माझी तर 100% बदलली ज्या वेळेला मी शतायुषी फॅमिलीमध्ये जॉईन झालो त्यावेळेला. कारण आपण भरपूर ऐकायला पाहिजे आणि जो ऐकल्यानंतर देखील दुसऱ्या व्यक्तीचा आपण ज्या वेळेला ऐकतो त्यावेळेला देखील त्या व्यक्तीला अतिशय आनंद होतो. बऱ्याच वेळेला मी बघितलेलं आहे प्रत्यक्षात ताईंच्या घरामध्ये सगळ्यांच्या गोष्टी एकदम व्यवस्थित ऐकणार, त्याच्याकडे पाहून ऐकणार, त्याच्या डोळ्यात डोळे घालून ऐकणार. म्हणजे ज्या वेळेला आपण असं करत असतो त्यावेळेला समोरच्या व्यक्तीला अतिशय आनंद होत असतो, कारण माझं कोणतर ऐकते. दोन नवरा बायको होते आणि त्या दोन्ही नवरा बायकोचं सतत भांडण झालं आणि सतत भांडण झाल्यानंतर त्यांचा शेवटचा जो शेवट ते घटस्फोटावरती येऊन पोचले. आणि एके दिवशी ती स्त्री काय केली पहा, एका चांगल्या विचारवंतांच्याकडं म्हणजे ताईंच्या सारख्याकडे आली असेल किंवा एखाद्या विचारवंताकडे गेली आणि विचारवंताकडे गेल्यानंतर तिनं 5 मिनिटं 22 सेकंद आपली सगळी गोष्ट सांगितली. आणि ज्या वेळेला 5 मिनिटं 22 सेकंद झाले आणि सगळी गोष्ट सांगितल्यानंतर ती ढसाढसा रडायला लागली.
एवढं रडायला लागली की समोरच्या व्यक्तीला काय समजेना, मी हिला काही बोललो नाही, मी हिला काहीच केलं नाही, मी किंवा हिला काही अपशब्द वापरला नाही, तरी देखील ही का रडत आहे, असा विचार ते करू लागले. आणि शेवटी त्यांनी त्या मॅडमना प्रश्न विचारला, मी तुम्हाला काय बोललो नाही, मी काही केलं नाही, तरी देखील तुम्ही का रडायला लागलाय? तर त्यावेळेला त्या स्त्रीनं सांगितलं, 5 मिनिटं 22 सेकंद तुम्ही शांतपणानं माझ्या सगळ्या गोष्टी ऐकला आणि याचा आनंद मला अतिशय झाला आणि त्या आनंदाच्या प्रित्यर्थ म्हणजे मला आनंद अश्रू आले. म्हणजे आपण अलीकडच्या काळामध्ये किती लोकांचं ऐकतो, आपण ऐकत नाही. आणि ज्या वेळेला आपण एखाद्या व्यक्तीचं सगळ्या गोष्टी ऐकतो आणि त्याच्यावरती त्याला आपण मदत करत असतो, त्यावेळेला खरोखरच समोरच्या व्यक्तीचं जे मन आहे ते मन तुम्ही सांगल ती पूर्व दिशा होऊ शकते. माझं देखील ह्या जगामध्ये कुणीतरी ऐकण्यासारखं ऐकतं, हा मॉरल सपोर्ट आपण त्याला देत असतो, एक नैतिक सपोर्ट देत असतो. आणि ते काम शतायुषी फॅमिली प्रामुख्यानं या ठिकाणी करत असलेलं आपणाला पाहायला मिळतं. अनेक लोकांचे आपण एक्सपिरियन्स ऐकतो, अनेक लोकांच्या व्याधी ऐकतो, अनेक लोक व्याधीतून मुक्त झाले हे ऐकतो. आणि ज्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टी ऐकत असतो त्यावेळेला ही शतायुषी फॅमिली स्थापन करणारी मग ताई, दादा असतील, शेट्टी सर, डॉक्टर किंवा वैद्यताई किंवा अनेक जण ह्याच्यामध्ये जे सामील झाले, ज्यांनी याला हातभार लावला, त्या लोकांना किती चांगलं वाटत असेल हो, त्यांचं मन किती प्रसन्न होत असेल. कारण मन प्रसन्न करणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि दुसऱ्याकडून ते प्रसन्न होणं अतिशय चांगलं आहे. कारण आपण पहा, ज्या वेळेला एखादी कृती करत असतो, आता कृती करत असताना पहा सगळ्यात महत्वाचं काय आहे की आपणाला एखाद्या व्यक्तीबद्दल प्रेम असतं, काही व्यक्तींच्या बद्दल कणव असते. दुसऱ्या बाजूला आपण जी स्वामी विवेकानंदांनी एक वाक्य सांगितलं, मानव सेवा हीच ईश्वर सेवा. आणि शतायुषी फॅमिली काय करायला लागलेली आहे, मानवांची सेवाच करत आहे ना, आणि तीच ईश्वराची सेवा आहे. कारण देवळामध्ये जाऊन एखाद्या मूर्तीमध्ये ईश्वर असू शकेल, परंतु जर तो चालता बोलता एखाद्या व्यक्तीमध्ये आपण पाहिलो तर आपण किती भाग्यवान आहोत. ताईंचं एक वाक्य होतं पहा, एक महिना योगाला येण्याच्या अगोदर माझे हात दुखायला लागलेत, माझे पाय दुखतात, मला त्रास होतोय, हा एक महिन्यापूर्वीचा अनुभव असतो, वाक्य असतं.
आणि ज्या वेळेला एक महिना पूर्ण होतो, 3 महिने पूर्ण होतात किंवा 21 दिवस पूर्ण होतात, त्यावेळेला त्या व्यक्ती सांगत असते, माझा हात दुखायचे थांबले, माझं पाय दुखायचे थांबले, मला फ्रेश वाटतो. म्हणजे हा एका व्यक्तीनं दुसऱ्याला दिलेला आशीर्वाद आहे आणि त्यानं आपलं मन अतिशय भरतं. कसं भरतं बघा, कारण दुकानामध्ये जाऊन 100 रुपये देऊन तुम्ही साखर विकत आणू शकताय, परंतु दुकानामध्ये जाऊन 1000 रुपये देऊन तुम्ही आनंद विकत आणू शकत नाही सर, सुख विकत आणू शकत नाही सर. ती एक फिलिंग आहे, ती एक भावना आहे. आणि ही भावना आपण कशी जोपासायची आहे पहा, आपण एकमेकाला मदत करून जोपासायची. आणि एकमेकाला मदत करत असताना आपण कोणत्या पद्धतीने मदत करायची आहे, एक मी छोटीशी गोष्ट सांगतो आणि तिथं थांबतो. पहा, एक शेतकरी असतो आणि त्या शेतकऱ्याच्याकडं डॉली नावाचं एक छानसं कुत्रं असतं आणि ती डॉली काही पिलांना जन्म देते. आणि ज्या वेळेला पिलांना जन्म देते त्यावेळेला शेतकऱ्याच्या मनामध्ये विचार येतो की आपण ही सर्व पिलं आता विकायची. आणि सर्व पिलं विकायची असं म्हटल्यानंतर तो शेतकरी ज्या ठिकाणी राहत होता तिथून थोड्याशा अंतरावरती महामार्ग होता. त्या महामार्गावरती स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये त्याने एक बोर्ड लावला की येथे जातीवंत कुत्र्यांची पिलं विकायची आहेत. असं म्हटल्यानंतर गर्दी होऊ लागली. एकानं प्रश्न विचारला, कोणत्या जातीचे आहेत? दुसऱ्यानं प्रश्न विचारला, किती आहेत? आणि तिसऱ्यानं प्रश्न विचारला, ती मला पाहता येतील का? आता तिसरा जो प्रश्न होता, ती मला पाहता येतील का, हा विचारणारा एक छोटासा मुलगा होता. तो आपली पॅन्ट हातानं वर वडत होता आणि वर वडत वडतच त्यानं हा प्रश्न विचारला की ती मला पाहायची आहेत, ती मला बघायची आहेत. असं म्हटल्यानंतर तो शेतकरी म्हणायला लागला, काय हरकत नाही, मी तुला ती पिलं दाखवतो किंवा जी पिलं आहेत ती पिलं मी तुला दाखवण्याचा प्रयत्न तुला मी दाखवतो. असं म्हटल्यानंतर ज्या वेळेला ही गर्दी समोर आली त्यावेळेला तो मुलगा देखील म्हणाला, दादा मला त्यातलं एक पिलं विकत घेता येईल का? परंतु शेतकऱ्यांना अगोदरच बोर्डवरती लिहिलेलं होतं की जातीवंत पिल्ली आहेत आणि ह्या पिल्लांची किंमत अतिशय जास्त आहे. मग असा प्रश्न त्या लोकांच्यातून किंवा त्या मुलग्याने विचारल्यानंतर शेतकऱ्याच्या मानेवरती घाम आला आणि तो घाम पुसत पुसत म्हणाला, बेटा ही जी पिल्लं आहेत ही पिल्लं अतिशय उत्तम जातीची आहेत आणि यांची किंमत देखील अतिशय जास्त आहे.
आणि ही पिलं तुला विकत घेता येणार नाहीत, कारण एवढे पैसे तुझ्याकडं असू शकणार नाही. मुलगा हुशार होता आणि मुलगा चांगला होऊन होता, प्रेमळ होता, त्याला त्याच्या परिस्थितीची जाणीव होती. त्यानं परंतु त्याचं त्या कुत्र्याबद्दल प्रेम होतं, त्यामुळं त्यानं आपल्या खिशामध्ये हात घातला आणि खिशामध्ये हात घालून एक थोडीशी चिल्लर त्यांनी बाहेर काढली आणि ते थोडीशी चिल्लर त्या शेतकऱ्याच्या हातामध्ये दाखवत तो म्हणायला लागला, मला विकत नाही घेता आली तरी मला त्या पैशामध्ये तुमची पिल्लं तरी मला दाखवू शकाल का? हे ऐकल्यानंतर शेतकऱ्याचं जे मन होतं ते शेतकऱ्याचं मन कळवळा तिचा आला. कारण शेतकरी हा कळवळ असतो. एखादा भाजी विकत घेत असताना बघा 10 रुपये म्हटल्यानंतर ते म्हणतो नाही 5 रुपयाला दे, मग शेतकरी शेवट म्हणतो असू दे घे 5 रुपयाला घेऊन जा. तसं हा शेतकऱ्याच्या मनामध्ये देखील कळवळा निर्माण झाला आणि तो म्हणायला लागला, काय हरकत नाही बाळा, चल मी तुला ती पिल्ली दाखवतो. आणि शेतकरी आपल्या घरामध्ये आला, त्याचं स्वयंपाकघर होतं, ते स्वयंपाकघर ते ओलांडला, त्याच्या पाठीमागच्या बाजूला गेला आणि पाठीमागच्या बाजूला गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यानं त्या पिलांच्यासाठी एक आडोसा तयार केलेला होता. शेतकरी जवळ गेला आणि त्या शेतकऱ्यानं डॉली डॉली असं शीळ घातली किंवा डॉली डॉली असं म्हटल्यानंतर डॉली कुत्री आणि त्याच्याबरोबर जी अतिशय ठुमकदार अशी 4 पिलं होती, ती 4 पिलं उड्या मारत उड्या मारत त्या शेतकऱ्याकडे येऊ लागली. त्या मुलग्याला अतिशय आनंद झाला, कारण ती पिलं पाहिल्यानंतर आणि त्या पिलांचं जे चालणं होतं ते पाहिल्यानंतर तो आनंदला. परंतु त्याच वेळेला त्या मुलग्याचं जे लक्ष होतं ते लक्ष त्या ठिकाणी जो पडदा होता त्या पडद्याच्या बाजूला गेलं आणि त्या ठिकाणी परत एक छोटंसं पिल्लं होतं आणि ते छोटंसं पिल्लं अतिशय सावकाशपणानं गडगडत गडगडत अतिशय प्रयत्न करत करत त्या आडोशाच्या किंवा पडद्याच्या बाहेर आलं. आणि पडद्याच्या बाहेर येऊन ते जे पिल्लं होतं ते पिल्लं काय करू लागलं, त्या मुलग्याच्याकडे त्याचा रोख होता आणि मुलग्याचं लक्ष देखील त्या पिल्लाकडे गेलं आणि दोघांच्या मध्ये एक कनेक्टिव्हिटी निर्माण झाली. जे पिल्लं त्याच्याकडे येत होतं त्या पिलाकडे पाहून तो मुलगा म्हणायला लागला की शेतकरी दादा, शेतकरी दादा, मला हे पिल्लं पाहिजे.
शेतकरी म्हणायला लागला, अरे बाळा, हे पिल्लं तुझ्या काय उपयोगाचं नाही, कारण ह्या पिलाला पाय नाही, हे पिल्लं तुझ्या पळणार नाही, हे पिल्लं जे आहे ते तुला आनंद पण देणार नाही. आणि तुझे आई वडील ह्या ठिकाणी असतील तर त्यांच्याकडून थोडे पैसे घे किंवा ते एखादं चांगलं पिल्लं घे आणि त्या चांगल्या पिल्लाला जे लागणारे पैसे आहेत ते तुझे आई वडील तुला देतील आणि त्या पिलापासून जे पिल्लं आनंदाने इकडं तिकडं तुला म्हणजे फिरवायला नेता येईल, हे म्हणजे नाचवायला नेता येईल, फिरवायला नेता येईल, ते आणि तू अतिशय मजेने खेळू शकशील. त्याच वेळेला तो मुलगा आपल्या डावा जो पाय होता त्या पायावरची पॅन्ट असं वरती उचलला आणि त्या शेतकऱ्याला दाखवला, पहा, कारण त्याच्या डाव्या पायाच्या वरच्या बाजूला स्टीलच्या पट्ट्या लावलेल्या होत्या, म्हणजे जेणेकरून त्याचा पाय पोलिओमुळे काम करत नव्हता. मग तो त्या शेतकऱ्याला म्हणायला लागला, बघा, मला तरी कुठं पळता येतंय, मला तरी कुठं चालता येतंय, मला पण पळता येत नाही, मला पण चालता येत नाही. मग अशा पिलांची किंवा जी अशी जी पिलं आहेत या पिलांची सेवा आपण करायला पाहिजे. ह्या पिलांना देखील आनंद कोण देऊ शकणार, ह्या पिलांचा मित्र कोण होऊ शकणार, म्हणून मला ह्या पिलाचा मित्र व्हायचा आहे. आणि शेतकऱ्यानं ते पिलू त्याच्या हातामध्ये कोणत्याही प्रकारचे पैसे न घेता ठेवला. मग त्याच्या एका हातामध्ये जी चिल्लर होती आणि दुसऱ्या हातामध्ये जे पिल्ल होतं त्या पिल्लाकडे तो एक टाक पाहत होता, त्याला आनंद देत होता, त्याला प्रेम देत होता. म्हणजेच थोडक्यात तो मुलग्याची जी वैचारिक पातळी होती ती वैचारिक पातळी काय होती पहा, की अशा लोकांना आपण मदत करायला पाहिजे ज्यांना कायच नाही. तशी आपली जी फॅमिली आहे ही फॅमिली हजारो लोकांच्या पर्यंत जाऊन पोहोचलेली आहे आणि त्यांना मदतीचा हात दिलेला आहे. काही लोकांचे एक्सपिरियन्स आपण ऐकलेले आहेत की ज्यांना उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. मला वाटतं एक पलुसकडच्या काकी आहेत, धुणं धुत असताना त्या बादलीतनं पडलेल्या होत्या आणि त्यांना पलूसपासून पलूसपासून सांगलीला दवाखान्यात जाण्यासाठी 4 तास लागायचे, परंतु त्या स्वतःच्या पायानं जिना चढत होतात, जिना उतरतात आणि सगळ्या गोष्टी करतात. असे एक उदाहरण नाही, अशी अनेक उदाहरण आहेत. म्हणजे ते मदत करण्याचं काम आपली शतायुषी फॅमिली करत. आणि इथून पुढं जे जे लोक म्हणजे खरोखरच व्याधीने ग्रस्त आहेत, अनेक गोष्टीने ग्रस्त आहेत, त्या सर्वांना आपण इथं आणूया आणि त्यांच्या जीवनामध्ये एक प्रकारचा आनंद फुलवूया. आणि त्यांना आनंद फुलवल्यानंतर जो आपणाला जो आपल्या मनाला आनंद होणार आहे तो आनंद अतिशय द्विगुणित असेल. त्या आनंदाची सर कुठल्याही ठिकाणी येऊ शकणार नाही. आणि आपण हे जे काम करायला लागलोय ते अतिशय छोटं काम आहे. पहा, आपण अत्तर घेतो आणि अत्तर हातावरती लावतो आणि किती असते होते, अतिशय छोटं असतं. आणि अतिशय छोटं जे अत्तर असतंय ते अत्तराचा घमघमाट खोलीवर येतो, काही वेळेला घरभर येत असतो. किंवा एखादी खोली असते 15 बाय 15ची असते, 20 बाय 20ची असते किंवा 10 बाय 10ची खोली असते. आणि त्या खोलीमध्ये एक छोटासा बल्ब असतो आणि तो बल्ब मात्र त्या खोलीला प्रकाशित करत असतो. आणि जिकडं पाहाल तिकडं आपण एखादी गोष्ट शोधू शकतो. तसं आपली शतायुषी फॅमिली आपल्या परीनं काय करत आहे की आपण सगळ्यांना आनंद देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यांना मिळणारा जो आनंद आहे त्या आनंदातून आपलं मन प्रसन्न होणार, आपल्या मनाला आनंद मिळणार. कारण आपण असं ठरवलेलं आहे की मनाला मनावर घेऊन आपण तर सुधारायचं, परंतु आपल्याबरोबर जे अवतीभोवती आहेत त्या अवतीभोवती असणाऱ्या सर्व लोकांच्या जीवनामध्ये एक आनंदाचा पाया आपण घालणार आहोत. आणि हा पाया आपण घालायला सुरुवात केलेली आहे. किंवा कितीतरी वर्ष झाली, मला वाटते ताईने सांगितले 4 दशक म्हणजे 40 वर्ष झाली ते हे प्रयत्न करत आहेत. आपण तर आत्ता कुठेतरी आलो याच्यामध्ये. तरी देखील आपण सर्वांनी हा प्रयत्न केला तर खरोखरच प्रत्येकाची मानसिकता चांगल्या पद्धतीची होऊ शकेल. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये जसं माणसाने माणसाशी माणसासम वागावे तसं आपण प्रत्येकाशी असं वागलो किंवा प्रत्येकाच्या मनाचा विचार आपण केला आणि आपल्या त्या मनाला आपण चांगलं हळुवारपणे कुरवाळण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच येणारा काळ हा सर्व म्हणजे आपल्या परीनं अनेक लोक आरोग्यदायी होऊ शकतील. Thank you.
त्याला.